माणसाच्या एकूण जीवन प्रवासामध्ये त्याच्या हातून घडणाऱ्या चांगल्या वाईट कार्याची गोळाबेरीज हीच त्या माणसाच्या आयुष्याची किंमत असते. पण काही माणसं अशी जन्माला येतात की त्या माणसाचं अवघं आयुष्य हीच सर्वसामान्य जनतेची किंमत ठरलेली असते. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती ऊस वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर मालक, एका सामान्य शेतकऱ्याचा पोरगा त्याच कारखान्याचा लोकनियुक्त चेअरमन होऊ शकतो, याचा तेजस्वी साक्षात्कार महाराष्ट्राच्या साखर कारखानदारीमध्ये घडला तो एका नेतृत्वाच्या रूपानं. त्या नेतृत्वाचं नाव आहे माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील साहेब. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं एक सुंदर वचन आहे, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. मुघलांच्या काळामध्ये ज्या श्री पांडुरंग परमात्म्याचं रक्षण ज्या कुळानं केलं, ज्या घराण्यानं केलं, अशा घराण्यामध्ये जन्माला आलेला एक सात्विक प्रवृत्तीचा तरुण अभिजित आबा पाटील आज माढा तालुक्याची तीस वर्षाची प्रस्थापितांची सत्तेला सुरुंग लावून केवळ तीन महिन्यामध्ये तीस हजार मताच्या फरकाने निवडून येऊन माढा तालुक्यामध्ये एक महाविक्रम या नेतृत्वानं केला आहे. पेरलेलं सारच उगवत नाही याचा अर्थ पेरायचंच नाही हे या नेतृत्वाला मान्य नाही. ऑक्सिजन मॅन, धपका किंग, कारखाना चालवणारा माणूस, युवकांचे आयडॉल अशा अनेक बिरुदावलींनी हे नेतृत्व संपन्न होत आहे. याचा पंढरपूर नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील सामान्य जनतेला खूप मोठा अभिमान आहे. सोलापूर जिल्ह्याचं भविष्य काळामध्ये स्वतःच्या संघटन कौशल्यावरती हे समर्थपणानं नेतृत्व करतील याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये जर सांगायचं झालं तर जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला मी जाण. प्रचंड आत्मविश्वास असणारा आणि आज सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंग्रह असणारा नेता म्हणून अभिजित आबा पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. भविष्यकाळात सामान्य जनतेची त्यांच्या हातून सेवा घडावी, जे हाती घेऊ ते तडीस नेहू हे ब्रीद वाक्य असणारा हा तरुण पंढरपूर तालुक्याची सांस्कृतिक ठेव आहे आणि ही ठेव जतन करण्याकरता तमाम सामान्य मायबाप जनतेच्या मनापासूनच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम आहेत. अशा या नेतृत्वाला तमाम मायबाप शेतकरी जनतेच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.